आजची जनसुनावणी वाढवण बंदर संदर्भातील पर्यावरण संदर्भात आपलं म्हणणं मांडण्यासाठी सुनावणी आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही जनसुनावणी होणार आहे. वाढवण बंदरच्या संदर्भात जे संपूर्ण किनारपट्टी परिसरातील नागरिक आहेत किंवा या जिल्ह्यातील नागरिक आहेत, त्यांना या बंदरासंदर्भात पर्यावरण संदर्भात कोणती हानी होते आहे या बाबतीतलं आपलं म्हणणं मांडण्याची संधी या निमित्ताने प्राप्त झालेली आहे. त्या संधीचा सुयोग्य वापर करण्यासाठी या ठिकाणी साधारणतः दहा हजार प्लस लोक येण्याची शक्यता आहे. ही शक्यता गृहीत धरून आपलं म्हणणं सुयोग्य पद्धतीने आणि सुरक्षित वातावरणामध्ये सादर करता यावं यासाठी हा संपूर्ण कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठीचा बंदोबस्त आहे. योग्य त्या प्रिकॉशन सर्व घेत घेण्यात आलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरा संपूर्ण परिसरामध्ये निगराणी करत आहे. त्याचबरोबर ड्रोनचे कॅमेरे सुद्धा या ठिकाणी आहेत, जेणेकरून जे काय चुकीच्या पद्धतीने वागतील त्याच्या हालचाली सुद्धा या कॅमेऱ्यामध्ये कैद केल्या जाऊ शकतात आणि संबंधितावर त्याप्रमाणे कारवाई करता येऊ शकते. त्याचप्रमाणे काही प्रतिबंधात्मक उपाय सुद्धा केलेले आहेत. जे सोशल मीडियाचा गैरवापर करत आहेत, प्रक्षोभक काही गोष्टी टाकत आहेत, अशा लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा सोशल मीडियावर निगराणी सध्या सुरू आहे आणि सर्व संबंधितावर तशा प्रकारची कारवाई सुद्धा होत आहे. या सगळ्या कारवाईचा उद्देश एकच आहे की या ठिकाणची जनसुनावणी ही जो घटनात्मक अधिकार लोकांचा आहे आपलं म्हणणं सादर करण्याचा, ते सादर करताना कुणीही इतरांनी त्यांना त्रास देऊ नये आणि त्यांचं म्हणणं सुरक्षित वातावरणामध्ये त्यांना सादर करता यावं, हा संपूर्ण बंदोबस्ताचा उद्देश आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.